नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे ज्वारीच्या पिठाच्या खुसखुशीत पुऱ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेलं आहे 1.5 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटीपेक्षाही कमी बेसन. आता पिठामध्ये टाकत आहे चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, कुटून घेतलेले जिरे आणि थोडा ओवा घेतलेला आहे, तो क्रश करून टाकते. आता टाकत आहे कुटून घेतलेली अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं आहेत बारीक कापून घेतलेली आणि मूठभर कोथिंबीर, तीळ आणि 1 चमचा तेल घेतलेला आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहे. हिंग विसरली होती टाकायची, तर आता टाकत आहे चिमूटभर हिंग आणि कसुरी मेथीही टाकलेली आहे. आता सर्व मिश्रण एकजीव करून घेते. सर्व मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता घेतलेलं आहे कोमट पाणी आणि छान पीठ मळून घेणार आहे. तर पहा, पीठ मळून झालेलं आहे, मस्त असं मऊ झालेलं आहे पीठ. आता लगेच पुऱ्या करायला घेणार आहे. पुरी लाटण्यासाठी पोळपाटाला खाली तेल लावलेलं आहे थोडंसं, त्याने छान पुरी लाटली जाते. तर अशा प्रकारची पुरी लाटून घेतलेली आहे. आता हव्या तशा साईजमध्ये मी अशी छोटी वाटी घेतलेली आहे. याच वाटीच्या साईजच्या सर्व पुऱ्या करून घेणार आहे. हवं तशी मोठी पोळी लाटून 4-5 पुऱ्या एकदम निघतात, तसेही केल्या तरी चालेल. तर पहा, अशा प्रकारची मी पुरी बनवून घेतलेली आहे. जाडही नाही आणि पातळही लाटलेली नाही, मध्यम पुरी लाटून घेतलेली आहे. तर पुरीवर या चमच्याने छान असे छिद्र करून घेणार आहे. याने काय होतं, छान पुरी तळली जाते आणि खुसखुशीत बनते. तर आता सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. सर्व पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तळायला घेते. तर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घेतलेलं होतं. गॅस मध्यम ठेवून छान पुऱ्या खुसखुशीत होईपर्यंत तळून घेणार आहे. ज्वारीच्या पिठाच्या खुसखुशीत पुऱ्या आहेत, त्या खूप चविष्ट आणि खूपच छान लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अचानक मुलांना कधी खाऊ खावेसा वाटला तर अशा प्रकारच्या पुऱ्या बनवून ठेवल्या तर 3-4 दिवस आरामात टिकतात. प्रवासालाही बाहेर घेऊन जाऊ शकतो. तर पहा, मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते त्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तर पहा, ज्वारीच्या खुसखुशीत पुऱ्या तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.